चंद्रपूर जिल्ह्यातून तेलंगणा राज्यात कत्तलीसाठी जात असलेले त्रेपन्न गोवंश पोलिसांनी ताब्यात घेऊन दोन ट्रकसह दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करत अटक केली आहे. ही कारवाई पडोली येथील एम I D C चौकात मंगळवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. लोकसभा निवडणुकीनंतर चंद्रपूर पोलीस पुन्हा ॲक्शन मोडवर आले असून अवैध व्यवसायावर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. तेलंगणात जनावरांची तस्करी मोठ्या प्रमाणात होत असून ही तस्करी रोखण्यासाठी पोलीस विभागाने कारवाईचा फास आवळला आहे. मंगळवारी दोन ट्रकमधून जनावरांची वाहतूक तेलंगणात केली जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पडोली येथील एम I D C चौकात नाकाबंदी करून वाहनांची झडती घेतली. दरम्यान एम एच चौतीस ए बी नऊ शून्य शून्य एक आणि एम एच चौतीस ए बी सहा दोन शून्य दोन ही वाहने अडवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. मात्र दोन्ही वाहनांच्या चालकांनी वाहने न थांबवता भरधाव वेगाने घुग्घुस मार्गाने पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी दोन्ही वाहनांचा पाठलाग करून चिंचाळा गावाजवळ वाहनांना अडवले. वाहनांची झडती घेतली असता दोन्ही वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक जनावरांना कोंबून भरल्याचे दिसून आले. तसेच ही जनावरे कत्तलीसाठी तेलंगणा येथे नेत असल्याचे स्पष्ट झाले. या कारवाईत पोलिसांनी त्रेपन्न जनावरे ताब्यात घेतली असून एकूण चाळीस लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी वाहन चालक वसीम खान, युनुस खान आणि फारुख खान गफ्फार खान यांच्याविरुद्ध पडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.